नमस्कार पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आम्ही आजगावकर आज आपल्या शाळेत अमेरिकेत शिकणारी इयत्ता दहावीतली विद्यार्थिनी खास आपल्याला भेटण्यासाठी आलेली आहे, सुसंवाद साधण्यासाठी आलेली आहे. तिच्यासोबत आहेत तिचे वडील मिलिंद आजगावकर आणि आई सुनीता आजगावकर. आपल्या शाळेचे प्राचार्य मिलिंद पांगिरेकर सर हेही उपस्थित आहेत. सुवर्ण ठाकूर वहिनी यांच्यामुळे खरं तर ही भेट घडून आली आणि आम्हीला आमच्याशी आणि आमच्या शिक्षक आणि विद्यार्थी विद्यार्थिनींना आम्हीशी सुसंवाद साधता आला. आम्ही इयत्ता पाचवीपर्यंत मुंबईमध्ये शिकली आणि त्यानंतर ती अमेरिकेला गेली. अमेरिकेत सध्या ती इयत्ता दहावीमध्ये शिकते आहे. तिचे वडील गुगलमध्ये काम करत आहेत, तर आई सुद्धा मॅनेजर म्हणून अमेरिकेतील कंपनीमध्ये काम करते आहे. चला भेटूया आम्हीला आणि जाणून घेऊया अमेरिकेतील शिक्षण व्यवस्था, शिक्षण पद्धती, विद्यार्थी शिक्षक सहसंबंध आणि भारतातील शिक्षण पद्धती आणि विद्यार्थी शिक्षक सहसंबंध आमीच्या शब्दात. चला तर भेटूया आम्ही आजगावकरला आजच्या या खास भेटीमध्ये.
Um, so तिथे, like I said, how the grade distribution is, right? So the no, that goes off of your ability to learn.
हां. या. या.
So the reason, what is the reason for all these projects? What is the reason for group discussions? What is the reason for giving presentations in school or doing research in school? The reason for this is for you to learn throughout sh- throughout showing how you can understand the information. So म्हणजे ते स्कूलमध्ये शिकवतात, but they don't um, they don't grade your understanding off of a test. They grade your understanding off of how you're able to show it through projects and things. So अभ्यास म्हणजे अभ्यास ते असं टेक्स्टबुक वरून नाही करतात. अभ्यास is more of you creating projects and showing your understanding in those projects. So एक अ, म्हणजे teachers, for example, teachers can say, आता in your group, make a skit that shows how well you understand this topic of um, a- anything science related, math related. So एक वीक देणार आणि मग तू तुम्ही आणि तुझं group, you will meet up, you will say, okay, how can we show this concept through a skit? How can we show it through this this um, poster or anything? So they they our teachers are able to understand how much तुम्हाला समजतं through your projects and through the way you are presenting them.
हां, आता फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही सायन्समध्ये तुम्हाला माहिती आहे न्यूटनने पाहिलं की ते ॲपल खाली पडले, राईट? आता हे सगळ्यांनाच माहिती आहे स्टोरी. तर ह्याच्याबद्दल तुम्ही स्वतः एखादं स्किट करू शकता. तुम्ही स्वतः एखादं छोटंसं एक पाच मिनिटाचं नाटक ज्याच्यामध्ये थोडंसं फनी कॅरेक्टर्स आहेत किंवा तुम्ही स्वतः डायलॉग लिहिले आणि स्वतः ते, आणि हे जे एक्सपेरिमेंट्स जे तुम्ही स्वतः, आता हा नारळ इथे खाली पडला तर त्याच्याबद्दल एखादी फनी घटना झाली तर असं काहीतरी तुम्ही अ, रचू शकता. तर ह्याच्यामध्ये तुमचं, हां, म्हणजे सर्वांगीण सगळा विकास झाला.
Creative creativity.
त्याच्यामध्ये सायन्स पण आलंच तुमचं, प्लस तुमचं ड्रामा आला, तुमचं थोडंफार वक्तृत्व आलं आणि टीम टीम बिल्डिंग ऍक्टिव्हिटी झाली असं आहे. म्हणजे त्यात सगळेच जण आले, म्हणजे याच्याशी ज्याला अगदी फार सायन्स आवडतं असाच विद्यार्थी असला पाहिजे असं काही नाही.
Yes, yes.
सो अशा प्रकारे थोड्या थोड्या गोष्टी वेगळ्या आहेत.
You have studied uh, in main our Maha, India uh, from the st- first to standard fifth, and now then you uh, went to uh, America. Uh, what is your opinion about the study system in our India? What should the uh, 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 necessary change in our India?
हम्म.
What is your opinion? Your study.
मला असं वाटतं की अ, तिथल्या आणि ह्याच्यामध्ये एक मुख्य फरक असा आहे की तिथे डेली ऍक्टिव्हिटीज आहेत आणि त्याला डेली ट्रॅकिंग आहे.
Ha, yes, ha,
म्हणजे आज तुम्हाला होमवर्क दिला तर उद्या त्याचं ट्रॅकिंग आहे. म्हणजे स्टुडंट्सलाही माहिती आहे की आपल्याला एकदम शेवटच्या शेवटच्या अगदी मार्चमध्ये फायनल एक्झाममध्ये सगळं वेटेज नाही आहे किंवा दिवाळीच्या वेळेला जी
So it is more
ha.
तसं नाही आहे, पण हा सातत्याने तुम्ही केलं पाहिजे.
building your knowledge through.
म्हणजे घरी जाऊन आज अभ्यास करून जे काय आज शाळेत शिकलो त्याची उजळणी केली पाहिजे. हेच एक महत्वाचा take away I would say.
Means importance are given for only creativity, creativity and new uh, uh, innovations mostly.
हो हो बरोबर आहे, ही गोष्ट खरी आहे. सो तुम्हाला त्याच्यामध्ये थोडा आणि एक्झामच्या स्ट्रक्चरमध्ये पण फरक आहे. for example बऱ्याचशा एक्झाम्स तिथे कॉन्सेप्ट तुम्हाला जर समजला नाही तर हार्ड जातं, म्हणजे तुम्हाला सबस्टिट्यूशन नाही आहे exactly.
Yes, ha, yes, structure. Correct.
So it is more than what is the definition of something or compare and contrast these two things. It is more like you have to understand the concept so well that you will be able to apply that to real life scenarios.
Yes,
So तिथे exams मध्ये नाही विचारतात की हे law चं definition काय आहे, but rather in this situation, how is this law of science or physics applicable to this situation?
correct. Hmm.
Why did this happen? You should be able to explain instead of saying what is the law, why did this happen?
Yes,
How can you apply this law to this situation?
बरोबर.
Something like that. Or how can you apply this mathematical concept to find the uh, to find what happened in this situation, rather than saying what is the mathematical concept.
अजून दोन गोष्टी वेगळ्या आहेत त्यांच्याकडे.
yes, yes, yes. Very good.
एक म्हणजे एक्झामचं स्ट्रक्चर पण काही काही ठिकाणी वेगळं आहे, सगळ्या शाळांमध्ये नाही आहे. फॉर एक्झाम्पल काही एक्झाम्स असे असतात ज्या ओपन बुक असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला पुस्तक तुम्हाला पाहिजे ते तुम्ही रेफर करू शकता, फक्त मोबाईल नाही रेफर करायचा, पण तुम्हाला सगळं ओपन आहे, मग तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही.
Ah, yes.
पण काय असतं, तुम्हाला दोन तास एक्झाम असते आणि त्याच्यात तुम्हाला जर तो कॉन्सेप्ट कळला असेल तर तुम्ही नुसतं ते शोधून काय तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढता येणार नाही.
So basically, um, ते exam मध्ये, open book exam मध्ये, you can have your textbook, you can have your notebook, you can have any book that you want. For example, science exam आहे तर you can have your science textbook with you. That is fine. But the problem is, it's only for you to refer to the topics. It will not help you in the actual exam. So that is how the exams are concept based. They say that you can have your textbook, that's fine, but it will not help you. It will not help you for the exam because you should know the concept that well.
Concept पाहिजे. So हे स्टुडंट्सना माहिती असतं की आपल्याला आता आज शिकवलं तर आपल्याला त्याचा कॉन्सेप्ट कळला का, जर नाही कळला तर त्यांच्याकडे ऑफिसर्स असतात जिथे आपल्याकडे पण असतात ते आपण तुम्ही जाऊन सरांना प्रश्न विचारा की मला हे कळलं नाही, जरा समजावून सांगता का? आणि हे म्हणजे ते back and forth teachers and students आणि पेरेंट्स हे तिघही एकत्र येऊन ते सगळं पुढे न्या न्यायला पाहिजे. तिघांचं पार्टिसिपेशन पार्टिसिपेशन महत्त्वाचं आहे. आणि तिसऱ्या प्रकारची एक्झाम तिथे अशी असते की जी कम्प्लिटली टेक होम एक्झाम असते, जी युनिव्हर्सिटीजमध्ये असते, शाळेमध्ये नाही. पण त्याच्यामध्ये तुम्ही तो एक्झाम पेपर घरी जाऊन काय पण करू शकता, पण ते त्याचे क्वेश्चन्स आन्सर्स हे फार हार्ड असतात. त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे खूप रिसर्च करावा लागतो, अशा प्रकारची ती एक्झाम असते. सो या हा असे काही काही फरक आहेत म्हणे त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये सिस्टीममध्ये फरक आहे. हां, पण आपली सिस्टीममध्ये पण खूप चांगलं आहे. म्हणजे हिचा एक्सपिरियन्स असा आहे, आता ही जेव्हा नवीन आली तेव्हा तिला हिंदी आणि मराठी तसं तेवढं येत नव्हतं. त्याच्यामुळे त्या सरांनी आणि मॅडमने इतकी मेहनत घेतली आणि खूप पर्सनलाइज अटेन्शन दिलं.
Teachers are very passionate over here.
Very passionate teachers.
They try very hard to help the students.
हां, हे इंडियामधले टीचर्स भयंकर पॅशनेट आहेत.
So that's one thing.
त्यांना दिसतंय की एखादा विद्यार्थी मागे पडतोय तर त्याच्याकडे लक्ष देऊन त्यांना पूर्ण पुढे आणणं हे इकडचे टीचर्स वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. जी तिथे तशी अभाव आहे थोडासा, ते लोक येतात, ते त्यांचं एक स्ट्रक्चर आहे, ते शिकवतात आणि जातात.
So over there, they're, they're just gonna come, like their job is just to teach. So they will just teach, but they will not check like, okay, are you stuck on this? Do you not understand this? They, they will just come, teach and leave. But when I studied over here, I found that teachers were so passionate and so willing and actually really did want to help the students. So that's one thing that I really appreciated over here.
हां, आणि एक एक्झाम्पल असं आहे की तुमच्याकडे आज शाळेमध्ये काहीतरी शिकवत आहेत टीचर, तर त्याच्यात मुलं सम- समजा विद्यार्थी डिस्ट्रॅक्टेड आहेत, काहीतरी मोबाईलवर बघतायत किंवा काय, तर तिथले टीचर तसं तुम्हाला काय हे नाही करत. कारण मी आलो, मी माझं शिकवलं, मी गेलो, आता नुकसान आहे विद्यार्थ्यांचं आहे, पण टीचर तेवढं हे नाही करत की so you have to realise की आपलं स्वतःचं नुकसान होत आहे.
So basically, इतकं strict नाही आहे. So they are they are counting that you as a student should be able to understand I am losing from the situation if I am distracted, right? मला knowledge मिळतंय, but if I'm not using my time well enough to study, to understand from the teacher, to ask the teacher questions, if I'm just wasting time in class, they are guaranteeing that the student should be able to understand की okay, माझं नुकसान होत आहे, right? So um, इथं strict नाही आहे because they are counting on the students being able to understand, okay, this is my loss if I don't study when I have a teacher.
Is there any assemblies are arranged uh, uh, with the teacher and our parents in our school?
हां, P T A.
Assemblies are
P T A.
हो हो,
P T A असतं.
yes.
एव्हरी क्वार्टर, एव्हरी क्वार्टर असतं.
हो, एव्हरी क्वार्टर एक असतं.
Ah, yes.
हां.
हो, तेव्हा फीडबॅक दिला जातो, शेअर केला जातो.
हां.
या.